इतका हुशार माणूस आहे, तरी पण त्याच्याकडनं चूक झाली आहे. 1300 रुपयाची पाण्याची bottle. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईज, आज मी डायरेक्ट व्हिडिओला स्टार्ट करते आहे. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, आज काय Scam झाला आहे. पण त्याच्या आधी आणि ही गोष्ट का शेअर करायची आहे, कारण तुमच्यासोबत असा लाईफमध्ये कधी Scam नको व्हायला आणि तुम्ही सावध होण्यासाठी. तर लकीली ही गोष्ट घडली आहे की मी व्हिडिओ काढला आहे. सो पहिला व्हिडिओ बघा, मग तुम्हाला सांगते काय झालं. काय मागवले बाई? काय झालं? आता रिटर्न नाही जात आधी ते, त्यांना फोटो लागतो.
डॅश कॅमेरा मागवला होता.
वाचलं मी त्याच्यावर. ठीक आहे, व्हिडिओ काढलेला आहे. अय, त्यांना म्हणा व्हिडिओ काढलेला आहे आम्ही, प्रूफ आहे आमच्याकडे. म्हणून असली कामं नसतात करायची मीशोवर. कस्टमर केअरला फोन करा. Shit guys.
मीशोवरनं नव्हतं मागवलं.
मग कुठून मागवलं होतं? मग का घेतलं पार्सल? मीशोचं पार्सल आहे ते.
कुठून मागवलं होतं?
इंस्टाग्रामच्या ह्याच्यावरनं मागवलं होतं.
शाब्बास, गुड. म्हणून मी तुम्हाला सांगत असते, तुम्ही कधी काही करत जाऊ नका इंस्टाग्रामवर. काय नाही भेटणार आता. पाण्याची बाटली भेटली आहे, पाणी प्या. बघितलं व्हिडिओ? सो गाईज, विषय असा झालेला आहे की जेव्हा आपण ऑनलाईन शॉपिंग करतो ना, तेव्हा आपण व्हॅलिड ॲप आहे का नाही हे चेक करायला पाहिजे, व्हॅलिड पर्सन्स आहेत का नाही. तर फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, मिंत्रा, नायका किंवा मेशो वगैरे, मेशोवर पण खूप फ्रॉड होतो. बट हे लोक असं आहे की हे जे ॲप्स आहेत यांना कस्टमर सपोर्ट आहे, जे की आपण जे प्रोडक्ट घेतो त्याच्यानंतर आपण त्याची कंप्लेंट करू शकतो आणि ते रिटर्न पण करू शकतो. तर अशा गोष्टींवरनं जर तुम्ही शॉपिंग करत असाल तर ते ओके आहे. बट ते पण फ्लिपकार्टचं मी कायम बघितलं आहे, जेव्हा त्यांचे प्रोडक्ट आपण घेतो आणि त्याला रिटर्न पॉलिसी नसते किंवा ते इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतात, तर आपल्याला ते ओपन करायचं असतं पहिलं पार्सल आणि ते बरोबर आहे की नाही चेक केल्यानंतर ना त्यांना OTP द्यायचा असतो आणि पे करायचं असतं, तेव्हाच ते सक्सेस होतं त्यांची डिलिव्हरी. किंवा आपण ऑनलाईन पे केलं असेल तर पहिलं प्रोडक्ट चेक करायचं आणि त्याच्यानंतरच रिसीव करायचं असतं आणि पिन शेअर करायचा असतो. हे त्यांनी खरंच खूप चांगलं केलं आहे, कारण खूप सारे फ्रॉड्स होतात. बरं, आता तुम्ही व्हिडिओ बघितला, ह्याच्यामध्ये काय झालं आहे, आदित्यने एक शहाणपणा केला. इतका हुशार माणूस आहे तरी पण त्याच्याकडनं चूक झाली आहे. आपण जे इंस्टाग्राम यूज करतो, इंस्टाग्राम यूज करताना आपल्याला रील बघता बघता, स्टोरीज बघता बघता कधीतरी ॲड येते, कधीतरी नाही येतेच ॲड येते, ज्याच्यामध्ये असं असतं की एक शर्टवर 2 शर्ट फ्री, म्हणजे 4 शर्ट येणार 1000 रुपयात. ठीक आहे, 1000 रुपयात 4 शर्ट म्हटल्यावर लोक पहिले जातात घ्यायला, चांगले चांगले शर्ट दिसतात ना, मग हा छान आहे, ह्याची क्वालिटी पण छान दिसतीये आणि फ्री भेटतात ते एकावर दोन, दोनावर दोन. ठीक आहे, असा एक Scam माझ्या सरांसोबत पण झाला आहे. त्यांनी 4 शर्ट ऑर्डर केले होते, तर त्यांना त्या पार्सलमध्ये 4 छोट्या छोट्या पॅन्ट असतात ना लहान मुलांच्या, 1-2 वर्षाच्या मुलांच्या ज्या नाईट पॅन्ट्स असतात, ज्या डेली वेअरला घालतात, त्या 4 पॅन्ट जुन्या पुराण्या रिसीव झाल्या, शर्ट रिसीव झाले नाहीत. ते 1000 रुपयाचं त्यांनी त्यांच्यासोबत Scam झाला होता. तरी पण मी तेव्हा जेव्हा झालं ना तेव्हा आदित्यला बोलले होते सरांसोबत असं झालं, तरी पण आदीने इंस्टाग्रामवर त्याला एक शॉपिंगचं दिसलं पेज, त्याच्यावरती शॉप नाव असेल, गेला त्याच्यावर बघितलं, तिथे डॅश कॅमेरा असतो, तो डॅश कॅमेऱ्याचा त्याला हे दिसलं की ते कमी किमतीत होतं. डॅश कॅमेरा जो आपण गाडीला लावतो, ज्याने आपल्याला आपलं रेकॉर्डिंग होतो रोडचं, कुणी आपल्याला कट मारून गेलं, कुणी काही ॲक्सिडेंट झालं आणि एखादा व्यक्ती पळून गेला तरी ती आपली रेकॉर्डिंग असते. सो त्याने तो डॅश कॅमेरा मागवला आहे आणि त्या डॅश कॅमेऱ्याच्या जागेवर तुम्ही बघितलं पाण्याची बॉटल रिसीव्ह झाली आहे. 1300 रुपयाची पाण्याची बॉटल, 1300 रुपयाची पाण्याची बॉटल प्यायची आहे. त्याला म्हटलं पिते पाणी. 5 रुपयाची पाण्याची बॉटल दिली आहे 1300 रुपयाच्या पार्सलमध्ये. त्याने 1300 रुपये पे केले विदाऊट पार्सल न ओपन करता. आणि जेव्हा अशा गोष्टी असतात तेव्हा ते डिलिव्हरी पार्टनर आपल्याला पार्सल ओपन करून देत नाहीत, जेव्हा व्हॅलिड ॲप किंवा व्हॅलिड कंपनी थ्रू जर ते प्रोडक्ट येत नसेल तर. तर ह्याने पण ओपन केलं नाही, 1300 रुपये पे केला आणि घरात येऊन ओपन करायला मला बोलला ओपन कर. तर मी बोलली की तू ओपन कर, मी व्हिडिओ काढते. तर मला व्लॉग तसंही शूट करायचं होतं आणि लकीली तो व्हिडिओ शूट झाला आहे की ज्याच्यामध्ये त्याने ओपन केले आणि पाण्याची बॉटल सापडली आहे. काय करायचं आता सांगा. आता 2 तास झालेत तेव्हापासनं तो त्या पेजला शोधतोय आणि कसं ते प्रोडक्टच्या ज्याने पाठवलं आहे त्याच्याशी कॉन्टॅक्ट होईल, काय काय स्कॅन करतोय, कुठले कुठले नंबर टाकतोय ऑनलाईन, गुगलवर, याच्यावर यूट्यूबवर सर्च करतोय की हे असे प्रोडक्ट आले तर काय करायचं. आता काहीही करू शकत नाही, याला काहीच ऑप्शन नाही आहे. आपले पैसे गेले, बुडाले. नाश्ता पण नाही केलेला. सो मला एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना खरंच सांगायची आहे, जेव्हा पण तुम्ही अशा ॲपवरनं अशा पेजवरनं जाऊन ऑर्डर करता ते बिलकुल करू नका, कारण असा Scam होतो म्हणजे होतो, 100% होतो. काय बोलतात, जे बघा असं काहीतरी असतात इंस्टाग्रामला पेज असतात साडी वगैरेचे, जे साडी सेल करतात, काही वेळेस त्यांच्यासोबतसुद्धा Scam होतो. बट जेव्हा त्यांचा फेस असतो, जेव्हा त्यांच्या सगळ्या डिटेल्स असतात ना, तेव्हा आपल्याला त्या गोष्टी इझी जातात की आपण त्या गोष्टी रिटर्न, आलेलं प्रोडक्ट आपण रिटर्न करू शकतो किंवा काहीतरी करू शकतो आपले पैसे मिळवण्यासाठी. कधी कधी तर ते पैसे पण आपल्याला नाही भेटते. म्हणून अशा ॲप, अशा पेजवरनं कधीच काही मागवत जाऊ नका. व्हॅलिड जे असेल त्याच गोष्टी करत जावा, नाहीतर मग आपले पैसे बुडाले असं समजा. Because माझ्या लाईफमधले 2 इन्सिडेंट, एक आमच्या सरांसोबत झाला होता, एक आधीसमोर माझ्या डोळ्यासमोर झालेला आहे. आणि मला बोलतो की माझ्या लाईफमध्ये ऑनलाईन शॉपिंग करताना पहिल्यांदा फ्रॉड झाला आहे. जर तू फ्रॉड साईटवरनं ऑनलाईन शॉपिंग करत असेल तर होणारच. ऑनलाईन साईट्स पण असतात, त्याच्यावर आपल्याला पे करायचं असतं आणि मग प्रोडक्ट येतात त्याच्यावरती पण जर ती साईट व्हॅलिड नसेल तर आपले पैसे बुडाले. सो माझ्यासोबत Scam, माझ्या नवऱ्यासोबत Scam झालेला आहे, म्हणून मी तुमच्याशी शेअर करते की तुम्हीसुद्धा असं काही जर प्रोडक्ट ऑर्डर करत असाल तर पहिलं ओपन करायचं, नंतर काय असेल ते करायचं. सो झालं, मला इतकंच बोलायचं होतं. आणि आजचा बॅड डे आहे, खूप बॅड डे. मला तर इतका राग येतोय आधीवर, इतका राग येतोय, तुम्हाला काय सांगू, काय बोलू शकत नाही. इन्स्टा स्टार आहे मी, रील स्टार आहे मी, आणि रील स्टारच्या घरात असले असले Scam होतात ते पण इंस्टाग्राम थ्रू. काय बोलायचं. ठीक आहे, जे झालं ते आता काय, ते पैसे तर नाहीच येणार आहे रिटर्न, हे मला माहिती आहे, पण तरी पण तो आदबतोय गेल्या 2 तासापासून. बट तुमच्यासोबत असं नाही व्हावं म्हणून मी हा व्हिडिओ शेअर केला आहे. तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सावध करा, कारण खरंच काही लोकांना, काही काही बऱ्याच लोकांना हे माहीत नसतं की हे फ्रॉड असतात. कुणीच एवढ्या महागाची गोष्ट कमी किमतीत कधी विकत नाही, असं नाही. सगळे लोक पैसे कमवण्यासाठी हे असले धंदे करत असतात आणि कुणीच असा व्यक्ती नाही आहे जो त्याच्या खिशातले पैसे टाकून तुम्हाला फ्रीमध्ये किंवा कमी किमतीमध्ये वस्तू विकणार आहे. त्याच्यामुळं आपलं डोकं वापरत जावा थोडं आणि मगच अशा गोष्टींमध्ये डोकं देत जावा. नसेल त्याच्यातलं काही नॉलेज, तशा गोष्टी करतच जाऊ नका. करायचं असेल तर डायरेक्ट शॉपमध्ये जावा आणि जितकी किंमत आहे तितकी देऊन ते प्रोडक्ट घ्या. कमी पैसे द्यायचे म्हणून असले कुटाने केले की गेले पैसे समजा. So bye bye guys, be careful, स्कॅमपासून सावध राहा. मी तुम्हाला सांगते, माझ्याच घरात Scam झाला आहे. Bye bye.